काय मागणी आहे, काय प्रकरण आहे?
आमच्या शेताच्या प्रकरणावरून वाद चालू आहे. आमच्या गावातील भोसले मंडळी म्हणून पाटील लोक आहेत, जे राजकीय व पैशानं बलाढ्य लोक आहेत. ते तो स्वतःच्या मनुष्यबळावर व राजकीय बळावर दहशत निर्माण करून आमच्या शेतावर कब्जा करण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्याला पोलीस प्रशासन साथ देत आहेत. आमचे वारंवार तक्रार दिलेले असताना पण ते तक्रारी घेत नाही आहेत आणि त्यांचे तक्रारी आमच्यावर खोटे घेतात. त्याचे सगळे आमच्याकडे पुरावे आहेत. त्याच्यासाठी कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की पोलीस प्रशासन, SP साहेबाचं, DYSP साहेब आणि नळदुर्ग पोलीस स्टेशनच्या प्रशासनचं जे ह्या केस रिलेटेड आहेत त्यांच्या सगळ्यांची चौकशी बसवण्यात यावी आणि योग्य ती कारवाई करण्यात यावी. कारण का की ह्या आरोपींना वाचवण्याचं काम ह्या पोलीस प्रशासन करत आहेत आणि जर पोलीस प्रशासन ह्यांना कशामुळे वाचवतात ह्याचा खुलासा करण्यात यावं.
किती एकर शेतीवर त्यांनी ताबा हे केलेला आहे?
त्यांनी ताबा घालण्याचा प्रयत्न करत आहेत दीड न दीड तीन 3.25 एकर शेतीवरती आणि त्या शेतीमध्ये विहीर आहे आमची, त्या विहिरीला आहे पाणी भरपूर, जेणेकरून 40-45 एकर जमीन बागायत खाली येऊ शकते आणि त्या विहिरीवर कब्जा करण्यासाठी ह्या लोकांनी, कारण आमचा गट नंबर वेगळा आहे, सर्वे नंबर वेगळा आहे, त्यांनी त्रास देत असल्यामुळं आम्ही मोजणी भरलं. पण मोजणी अधिकारी जर मोजणी करून देत नसेल, आजपर्यंत 9 वेळेस नोटीस आलेत पण आजपर्यंत एकदाही मोजणीला अधिकारी आले नाहीत.
कोणत्या गावचा प्रकार आहे?
हे गंधोरा गावचं, गंधोरा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव ह्या गावचं प्रकरण आहे.
समजा आपली मागणी पूर्ण नाही झाली तर पुढील भूमिका काय?
जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही निवेदनमध्ये दिलेलं आहे, आता आमरण उपोषणाला बसलं आहे, ह्याच्यात नाही झालं की आम्ही कलेक्टर ऑफिससमोर आत्मदहन करणार आहे. कारण तिथेही गेलं तर ते लोक आम्हाला जीवानं मारणार आहेत. त्यापेक्षा पोलीस प्रशासन या कलेक्टर साहेबाच्या नावाखाली आम्ही इथं प्राण देऊ आम्ही इथं.
आपलं नाव?
माझं नाव बालाजी नामदेव राठोड.
पण उपोषणाला बसला, नेमका प्रकार काय आहे?
हे माझ्या हिरीबद्दल, शेताबद्दल. तर शेतात मी एकटी राहते, मालक इकडं तिकडं जाते. 4-5 मोटरसायकली घेऊन येते, मार मार देते ते, काट्या कुऱ्हाडी चाकू असे राड हातात आणते, ते मार मार देते. ते लय पण बेइज्जतीने माझा इज्जतीचं कचरा केले, लय पण मारले, डोकं कुऱ्हाड घालून चिरले. तर त्या हिरीवर कब्जा घालासाठी माझा जीव मारून टाकणार होते खल्लास.
कोण लोक आहेत ते?
ते.